गोरेगावात पती आणि पत्नीचा मृतदेह आढळून आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे सेल्समन पतीनं फिजिओथेरपिस्ट पत्नीचा खूण करून त्यानंतर आत्महत्या केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे विशेष म्हणजे पती किशोर पेडणेकर हा तणावात असल्याचा संशय ही पोलिसांना आहे पश्चिम उपनगरातील गोरेगावातील इमारतीत पती पत्नीचा मृतदेह आढळून आल्यानं मोठी खळबळ उडाली किशोर पेडणेकर आणि राजश्री पेडणेकर असं मृतदेह आढळून आलेल्या पती नावं आहेत या घटनेतील पत्नीचा मृतदेह अपार्टमेंटमध्ये तर पतीचा मृतदेह इमारतीच्या आवारात आढळून आला आहे त्यामुळे पत्नीचा करून पतीनं इमारतीवरून उडी मारून आत्महत्या केल्याचा संशय सूत्रांनी व्यक्त केला आहे घटनेची माहिती मिळताच गोरेगाव पोलिसांनी या दोघांनाही रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं याबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त आनंद भोईटे यांनी दिली आहे आत्महत्या करण्यापूर्वी किशोरी पेडणेकर यांनी एका नातेवाईकाला मेसेज करून त्यांची बँक खाती मालमत्तेची माहिती दिली फ्लाईटचं तिकीटही पाठवून दिल्लीत राहणाऱ्या आपल्या मुलाला रात्री नऊ वाजेपर्यंत घेऊन येण्यास सांगितलं असंही पोलीस तपासात उघडकीस आलं आहे त्याने आत्महत्या केली याचा तपास पोलीस करत आहेत पोलिसांनी संबंधित प्रकरणात त्याच्या मुलाला मुंबईला बोलावलं असून त्याचा जबाब नोंदवण्यात येणार आहे प्राथमिक तपासात प्रथम महिलेचा खून झाला असावा आणि नंतर पतीनं आत्महत्या केल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे पोलिसांनी सांगितले की तपासादरम्यान असं आढळून आलं की किशोर पेडणेकर हे डिप्रेशन आणि इतर काही आजारांनी त्रस्त होते डॉक्टर राजश्री पेडणेकर या मालाड इथल्या एका आरोग्य संस्थेत प्रॅक्टिस करत होत्या त्यांचा मुलगा दिल्लीत राहतो एक मोठं पाऊल उचलण्याआधी किशोरी पेडणे किशोर पेडणेकर यांनी एक मेसेजही पाठवला आहे ज्यामध्ये त्यांना मालमत्तेचा तपशील आणि नॉमिनीचं नाव पाठवलं आहे गोरेगाव वेस्टला दोन ऑगस्ट रोजी गोरेगाव वेस्ट पोलीस स्टेशनला एक कॉल आला आणि कंट्रोलवरनं कॉल आला की एक मयत इसम आढळून आलेला आहे टोपीवाला लेनमध्ये तर आपले गोरेगाव पोलीस तिथे पोचली असता घटनास्थळी पोचली असता एक सारस्वत बँकेच्या एटीएम शेजारी एक मयत इसम आढळलेला होता तर त्याला घेऊन पोलीस स्टेशनची गाडी हॉस्पिटलमध्ये गेली ट्रॉमा हॉस्पिटलमध्ये गेली जिथे ते त्याला दाखलपूर्व मयत घोषित करण्यात आलं नंतर त्यांच्या नातेवाईकांचा शोध घेण्यासाठी सोसायटीच्या मेंबर्सशी सा, संपर्क साधण्यात आला त्यांच्या पत्नीलाही फोन करण्यात आले मात्र त्यांची पत्नी ही फोन उचलत नव्हती त्याच्यामुळे त्यांच्या मयताच्या गळ्यामध्ये एक लॉकेट सारखे त्याच्या दोन कीज लावल्या होत्या त्यांनी तर त्या कीजच्या सहाय्याने पोलिसांनी आणि मयताच्या नातेवाईकांनी दार उघडण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी दार उघडल्यानंतर आतमध्ये पत्नी बेडरूम मध्ये अवस्थेत आढळली होती तिचा गळा दाबून आ, मर्डर केलेला घटनास्थळी दिसून आलेलं होत याच्या माझं काही कारण होता जे वयत झाले होती महिला आतमध्ये सापडल्या कारण काय आणि आपल्याला दोन्ही बॉडीज सापडल्या त्यानंतर आपण जी इन्व्हेस्टिगेशन केली त्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये असं आढळलं की जे मयत श्री किशोर पेडणेकर होते त्यांनी त्यांच्या पत्नीचा गळा दाबून चादरीच्या साह्याने गळा आवळून खून केलेला होता अ प्राथमिक तपासामध्ये असं असं निष्पन्न होत आहे की त्यांना गेले दोन अडीच वर्ष डिप्रेशनचा आजार होता तसेच त्यांना खूप हेवी डायबिटीसही होता त्याच्या संबंधी आम्ही तपास करत आहोत आणि त्यांनी ज्या वेळेला हे केलं कृत्य त्यानंतर त्यांनी जवळपास सकाळी चार वाजण्याच्या सुमारास त्यांच्या एका नातेवाईकाला एक डिटेल एस एम एस व्हॉट्सअपवर मेसेज केला होता की त्यांनी त्याच्यामध्ये त्याचे बँक अकाउंट डिटेल्स दिले होते तसेच बँक अकाउंटचे पुढचं नॉमिनी कोण असणार वगैरे दिलं होतं तसेच त्याच्यामध्ये त्यांनी एक असं इंडिकेशन केलं होतं की मी जिवंत नसणार तिथे घटनास्थळी जो सीसीटीव्ही होता त्यानंतर आपल्याला सीसीटीव्हीचं ज्या वेळेला आपण प्रॉपर एक अवलोकन केलं त्यानंतर आपल्याला हेही आप सापडलेलं आहे की मयत जे किशोर पेडणेकर आहेत ते त्यांनी घरचीवरनं पाचव्या मजल्यावरनं उडी मारून आत्महत्या केलेली आहे मॅम त्याचे मुलं देखील होते असं देखील सांगण्यात येते तर त्यावेळी त्यांची मुलं कुठे त्यांचा मुलगा डेलीला कामाला आहे एका टेलिकम्युनिकेशन कंपनीमध्ये तो तिथेच होता त्यांच्या मुलांना संपर्क वगैरे करण्यात आलाय किंवा त्यांचे नातेवाईकांना जे सांगितलेलं आहे जे मृत व्यक्ती काय नेमकं सांगितलं त्यांनी ने पूर्णपणे जे तिकीट बुक करून दिलेलं होतं त्याचा मागचा काय तपासामध्ये थोडंफार असंही आढळलं होतं की त्यांनी मरण्यापूर्वी त्याच्या नातेवाईकाचं आणि त्याच्या मुलाचं एक तिकीट बुक केलेलं होतं मुलाचं दिल्लीवरनं इकडे येण्याचं फ्लाईटचं एक तिकीट बुक केलं होतं आणि त्यानंतर मेसेजही केला होता की बाबा त्याला पुन्हा त्याला इथे आणा म्हणून तर त्यामुळे मुलाचा अजूनही आम्हाला काही समजू शकलेलं नाही त्याच्यामध्ये अजूनही तपास चालू आहे ह्या प्रकरणामध्ये आपण दोन एडीआर दाखल केलेले आहेत आणि त्यातून जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढची कायदेशीर कारवाई करण्यात येईल घेतला मागच्या कारण अजून अजूनही स्पष्ट झालेलं नाही त्याच मागच्या कारण नाही त्याच्यामध्ये तपास चालू आहे आणि जसं आम्हाला काही नवीन डिटेल्स मिळतील तसं आम्ही सांगू